नमस्कार सागर दादा, स्वागत आहे. अक्षय दादा स्वागत आहे. संजय दादा स्वागत आहे सर्वांचं. नमस्कार सर्वांना. लाईक डन ताई साहेब. जय हरी माऊली. हो दादा, नमस्कार सर्वांना, नमस्कार. लाईक thank you अक्षय दादा. सीताराम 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 सीताराम. छान दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद दादा तुमचं. नाश्ता झाला का सर्वांचा? बोला. राम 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 राम. Thank you दादा, thank you. नाश्ता झाला का संजय दादा, तुमचा नाश्ता झाला? सर्वांचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बोला संजय दादा, अक्षय दादा बोला. नाश्ता झाला का तुमचा? <laughs> गाणं बोला नाही एक नाही येत मला गाणं. माझा आवाज छान नाहीये, गाणं येत नाही मला.
मनातल्या मनात बोला, मी ऐकतो. हो का? डीजे सँडी, नमस्कार नमस्कार. लाईव्ह में स्वागत है सबका. कुठून? मीच सोलापूरवरून आहे दादा. बोला दादा, आपण कुठे राहता? विशाल दादा नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे विशाल दादा तुमचं. नाश्ता झाला का? हो, नमस्कार दादा, नमस्कार. प्रॉपर सोलापूर आहे माझं, सोलापूर. विशाल दादा, ना नाश्ता झाला का तुमचा? नमस्कार शिवराज दादा, नमस्कार. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. चला, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. डीजे दादा, बरं. चला, नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करत चला सर्वांनी. आमचा जिल्हा आहे. हो का? ओके दादा. सोलापूर आमचा पण जिल्हाच आहे. शम्स. हॅलो, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. शम्स ग, बापरे, नाव काय काय आहेत. राजू दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. हा नमस्कार. S H M M S G, please तुमचं नाव काय आहे ते सांगा. सुरटकर दादा नमस्कार. मैं ठीक हूँ, आप कैसे हो बताइए.
चला, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बी एम काळे दादा नमस्कार. मी सोलापूरवरून आहे दादा. आपण कुठून आहात सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाळासाहेब दादा नमस्कार. नमस्कार, गुड मॉर्निंग दादा तुम्हाला पण. नाश्ता झाला का दादा सांगा. चला, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करत चला. My dear sister good morning. हो बाळासाहेब दादा, गुड मॉर्निंग तुम्हाला पण. नाश्ता झाला का दादा तुमचा? हाय साडी. तानाजी दादा नमस्कार. नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. काय करता तुम्ही विशाल दादा? मी काही नाही काही नाही करत, हाऊस वाईफ आहे घरात. आपण काय करता विशाल दादा जॉब सांगा. आणि मी घरात बसून शिलाईचं काम करते. छान लाईव्हवर बोलता. ओके, धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद तुमचं. रामकृष्ण, स्वागत है आपका. शुगर फॅक्टरीमध्ये आहे. हो का दादा, छान. तानाजी दादा, मला साडी घेण्यापेक्षा तुमच्या मिसेसला घ्या. आहेत माझ्याकडे भरपूर साड्या आहेत.
तुमच्या मिसेसला घ्या असतील तर, आईंना घ्या, बहिणींना घ्या. संजय दादा नमस्कार. Hi madam. बोला दादा, कुठून आहात आपण? चला, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करत चला सर्वांनी. चला, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे माझं तर. मी एक शेतकरी, मी नाश्ता केला, आपण केला का? हो दादा, बाळासाहेब दादा, माझा पण नाश्ता झाला आहे. कैलास दादा नमस्कार. पोर भारी दिसते वहिनी. हो का? Thank you दादा. कैलास दादा thank you. माझं तर लय अवघड झालं आहे. लातूरून बोलत आहे. हो का संजय दादा, ओके. शादी बरोबर साडी. तानाजी दादा, कळेल अशी कमेंट करा. विजय दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बोला दादा, नाश्ता झाला का सर्वांचा? चला, सर्व दादांनी पटापट कमेंट करा, तुमच्या ताईंना सपोर्ट करा. सोयाबीन काढणीला जात आहे. हो का? शेतकरी आहात आपण? संजय दादा, शेतकरी आहात का? सिद्धेश दादा नमस्कार. नमस्कार रेखा मॅडम, गुड मॉर्निंग. हो सिद्धेश दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे माझ्या, तुम्हाला पण गुड मॉर्निंग. शंकर दादा नमस्कार. जाऊ दे. बोला शंकर दादा, कसे आहात, कुठून आहात सांगा. सिद्धेश दादा, शंकर दादा, नाश्ता झाला का तुमचा?
स्मिता ताई नमस्कार. नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे ताई. फेसबुकवर आहात का? हो आहे. कुठून आहे तुम्ही? स्मिता ताई, मी सोलापूरवरून आहे. रोहेल रॉयल बनाना फार्मर, नमस्कार, लाइव में स्वागत है आपका. बोला विशाल दादा, बोला. स्मिता दीदी बोलिए. अच्छा स्मिता दीदी, आपका आप कहाँ से? सातारा से हो? ओके ओके, तो मराठी में बात कीजिएगा. मराठी हो ना आप स्मिता दीदी? हो, माझा नाश्ता झाला. हो का? बोला सिद्धेश दादा, अजून काय? स्मिता ताई, मराठी बोला ना. हिंदी आहात का मराठी आहात सांगा. बोला क्षितिज दादा, विशाल दादा बोला. बोला, सर्वांनी बोला, पटापट बोला. स्मिता ताई, तुमचं चॅनल आहे का? चला, सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. स्मिता ताई असाल तर कमेंट करा.
बोला विशाल दादा, कमेंट करा असाल तर. कमेंट का येत नाही येत तुम्ही? चला, कमेंट करा पटपट.